ही मशीन अशा पद्धतीने फिरवायची, बरोबर आहे? ठीक आहे. ही मशीन थांबवा पुन्हा. हां, एकदा चालू झाली की सततच चालवलं पाहिजे असं नाही आहे. मशीन थांबून पुन्हा चालू करणं हे महत्त्वाचं आहे. हां, तर काय करा, ही मशीन अशा पद्धतीने पकडा. हां, आणि ही अशी हलवा. हां, ज्यावेळेस तुम्हाला पाय फक्त लूज ठेवायचे, पाय अजिबात असं केलं, काही लोक काय करतात, असं करतात आणि लगेच असं करतात, असं नका करू. पाय अजिबात चालवायचं नाही. हां, पाय तुम्ही कुठं चालवायचं आहे, हे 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 चक्र फिरवले तुमच्या हातात. हां, हे चक्र फिरलं की तुमच्या पायाला अंदाज येतो. हां, मग त्या अंदाज घेत घेत नंतर मग तुम्ही मशीन चालवायला शिकता. आपण कापडाला किनार टीप मारणार असतो. हां, तर त्यावेळी काय करायचं, ही दोन टोकं असतात आता, ही आणि ही. हां, तर <clears throat> काय करायचं, बरोबर ही दोन्ही पण टोकं एकमेकावर धरायची. हां, आणि एकमेकावर धरल्याच्या नंतर काय करायचं, व्यवस्थित मशीन खाली सुईवर घेऊन हे अगदी टोकाला बसेल या पद्धतीनं कापड द्यायचं. हां, आणि ही मशीन अशी फिरवून घ्यायची. हां, अशी फिरवून घेऊन हे एक बोटाचा मदत घेऊन हे असं प्लेन करून याच्यावर हे ठेवायचं. आलं लक्षात? आणि पुन्हा अशी मशीन चालवायची. हां, थोडं थोडंसं थोडं थोडंसं मशीन चालवत काय करा, अशा पद्धतीनं किनार टीप शिका. आरतीनं हा पॉईंट. हां, काय झालंय आता, ही मशीन चालवताना मशीनमध्येच थांबली, बरोबर आहे? तर ती मशीन थांबल्याच्या नंतर ना हा दोरा इकडं गेलेला दिसतोय तुम्हाला, तर हे फिनिशिंगमध्ये चालत नाहीये. हां, तर मग तुम्ही काय करायचं, पूर्ण दोरा खोलायचा. ज्यावेळेस आपण जॉब शिवणार असतो, हे प्रॅक्टिससाठी आपण वापरले, काय हरकत नाही आहे. हां, पण ज्यावेळी तुम्ही जॉब शिवणार आहे ना, त्यावेळी हा दोरा असा करून इथंपर्यंत येऊन पुन्हा आणि पुढं जायचं नाही. हां, तर काय करायचं, सगळा दोरा उसवून घ्या आणि मग तुम्ही पुन्हा आणि पहिल्यापासून सुरुवात करा.